Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ खूप दिवसापासून पेंडिंगमध्ये होता. अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत होते की महाराष्ट्रामध्ये कॅटेगरीनुसार Fees घेणारे कोणते प्रायव्हेट बी एम एस व B H M S college आहेत, या संदर्भाने माहिती द्या. अनेक विद्यार्थ्यांचं मेरिटनुसार जरी कॉलेजला ॲडमिशन झालं तर त्यांची पूर्ण फी भरायची तयारी नसते. या ठिकाणी आपण ही कॅप राऊंड वनची जी काही सिलेक्शन लिस्ट आहे ती पाहत आहोत. या लिस्टमध्ये अनेक असे विद्यार्थी होते की ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं, परंतु कॉलेजने ओपन कॅटेगरीची फी डिमांड केल्यामुळे त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ॲडमिशन करता आले नाहीत. या ठिकाणी आपण पाहू शकतो, अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळाले आहेत. या ठिकाणी आपण हा विद्यार्थी पाहू शकतो. या विद्यार्थ्याला पुणेमधील होमिओपॅथी मेडिकल कॉलेज मिळालं आहे. तसेच अनेक विद्यार्थ्यांना सेमी प्रायव्हेट बी एम एस व B H M S college मिळाले होते, परंतु त्या विद्यार्थ्यांची category S C, S T, V J N T किंवा जे विद्यार्थी O B C, E W S, S E B सीमध्ये आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांकडून ॲडमिशन वेळी कॉलेजने ओपन कॅटेगरीच्या फीसची डिमांड केली. ज्या विद्यार्थी व पालकांची Fees भरण्याची तयारी होती अशा विद्यार्थ्यांनी ॲडमिशन केले, परंतु ज्या विद्यार्थी व पालकांकडे ओपन कॅटेगरीनुसार फी भरायची तयारी नाही अशा विद्यार्थ्यांना राऊंड वनमध्ये ॲडमिशन करता आले नाहीत. तर या सर्व विद्यार्थी आणि पालकांची मदत व्हावी म्हणून आपण या व्हिडिओमार्फत कॅप राऊंड टूमध्ये जेही विद्यार्थी प्रायव्हेट बी एम एस किंवा बी एच एम एस कॉलेजमध्ये प्रवेश घेणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी ज्याही कॉलेजने राऊंड वनमध्ये कॅटेगरीनुसार फी घेतली, मुलींना मोफत शिक्षण योजनेचा लाभ दिला, मुलींकडून ॲडमिशन वेळी फक्त डेव्हलपमेंट फी आकारण्यात आली व जे काही मुले आहेत त्यांच्याकडून कॅटेगरीनुसार फी आकारण्यात आली, या सर्व कॉलेजची यादी तयार केली आहे. ज्याही विद्यार्थ्यांचं बजेट कमी असेल, ओपन कॅटेगरीची फी भरायची देखील तयारी नसेल, अशा विद्यार्थ्यांची आर्थिक दडपण होऊ नये यासाठी आपण ही यादी तयार केली आहे.
जे काही आपले विद्यार्थी राऊंड वनमध्ये वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन केलेले आहेत, त्यांच्यामार्फत ही माहिती आपल्यापर्यंत आली होती. या यादीमध्ये तुम्हाला जवळपास महाराष्ट्रातील चाळीस प्लस बी एम एस कॉलेज असे मिळतील की जे कॉलेज विद्यार्थ्यांकडून कॅटेगरीनुसार फी घेतात. मुलींकडून हे कॉलेजेस जे आहेत ते फक्त डेव्हलपमेंट फी घेतात, ट्युशन फी घेत नाहीत. तर हे जे काही कॉलेजेस आहेत, जर तुम्ही राऊंड टूमध्ये या कॉलेजेसची निवड केली तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणतीही आर्थिक अडचण येणार नाही, कारण जे काही शासनाचे नियम आहेत त्या नियमाप्रमाणेच हे कॉलेजेस फीस आकारत आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी एस सी एस टी कॅटेगरीमध्ये आहेत या विद्यार्थ्यांना तर या कॉलेजमध्ये झिरो रुपये फीस आकारली जाते. जे काही एक्स्ट्रा त्यांचे चार्जेस आहेत, सिक्युरिटी डिपॉझिट आहे, ते फक्त त्या विद्यार्थ्यांना पे करावं लागतं. ट्युशन फी अगदी झिरो रुपये चार्ज केली जाते. तसेच जे विद्यार्थी व्ही जे एन टीमध्ये आहेत या विद्यार्थ्यांकडून देखील फक्त डेव्हलपमेंट फीची मागणी केली जाते. तर ही जी काही यादी आहे यामुळे विद्यार्थी आणि पालकांना फार मोठी मदत होईल, कारण जर तुम्ही या कॉलेजेसची निवड केली तर तुमचे ॲडमिशन वेळी दीड ते दोन लाख रुपये वाचू शकतात व फक्त जी काही तुमची कॅटेगरी आहे त्यानुसार तुम्हाला कॉलेजला फी द्यावी लागेल व यामुळे तुम्हाला जे काही आर्थिक दडपण येणार आहे ते देखील आर्थिक दडपण तुमच्यावर येणार नाही व कमीत कमी फीसमध्ये तुमचं प्रायव्हेट बी एम एस आणि बी एच एम एस कॉलेजमध्ये ॲडमिशन मार्गी लागणार आहे. तरी ज्याही विद्यार्थ्यांना कॅप राऊंड टूमध्ये बी एम एस किंवा B H M S private कॉलेजची निवड करायची आहे अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच या यादीचा उपयोग करून घ्यावा, जेणेकरून दीड ते दोन लाख रुपयापर्यंत तुमची बचत होऊ शकते व तोच पैसा तुम्ही योग्य कामासाठी वापरू शकता. तरी ज्याही विद्यार्थ्यांना ही यादी हवी आहे, जेही कॉलेजेस कॅटेगरीनुसार फी घेतात, ही यादी जर तुम्हाला हवी असेल तर या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही B M S B H M S असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला या यादी संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. ही यादी जर तुम्हाला हवी असेल तर यासाठी आपली जी फीस आहे ती फाईव्ह हंड्रेड रुपीज ठेवण्यात आलेली आहे, कारण ही यादी काढण्यासाठी आपला जो काही वेळ गेलेला आहे त्याचा हा शुल्क आहे. परंतु जर पाचशे रुपये पे करून तुमचे दीड ते दोन लाख रुपये वाचत असतील तर तुम्ही नक्कीच ही यादी घेतली पाहिजे.
ज्याही गरजू विद्यार्थ्यांना ही यादी हवी आहे त्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा व या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये प्रश्न विचारू शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.